हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. आज सकाळी आमचं बंद होतं ग्राउंड. आज वार आहे, वार मंगळवार. थोडंसं बॉडी पेन होत होतं. आता हे गोळा फेकायला आलो आहे आम्ही संध्याकाळी. हे मुलं बघू शकता तुम्ही, हे या साईडला आहे, या साईडला गोळा मिळत नाही लवकर. सो आता जेवढे पण मुलं टाकत आहेत गोळे, तर 80% पोरं Outoff गोळे टाकत आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता कॉम्पिटिशन किती आहे. कॉम्पिटिशन एवढी आहे की Outoff टाकणारे 80% पोरं आहेत, 20% पोरं नवीन असतील किंवा थोडंसं पण ते तयारीत आहेत. तर त्याच्या मुलांचे मला मॅसेज आले आणि डायरेक्ट मला स्वतःहून विचारतात पण की तुम्ही दादा मला गोळ्याचं सांगा, हे करा, असं करा, तसं करा. आता मी काय सांगून काही व्हिडिओमधून नाही सांगू शकत, पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा स्वतः गोळा फेकता तेव्हा स्वतः तुमचा स्वतःचा व्हिडिओ काढा आणि तो स्लो मोशनमध्ये बघा मित्रांनो. स्लो मोशनमध्ये बघितल्यानं काय होईल, तुम्हाला तुमच्या चुका कळतील आणि त्या चुका तुम्ही सुधारा. तुम्हाला सांगतो, गोळा Outoff करण्यासाठी फुल प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त गोळे फेका, हाईट द्या, कारण की हाईट दिल्यामुळे काय होईल, तुमचा झटका द्यायची सवय लागेल. आणि जोपर्यंत तुमच्या बरगाडात किंवा या फसलीत इथं या साईडला जर तुम्हाला कळ निघत नसेल किंवा चमक निघत नसेल तर तुमची प्रॅक्टिस नाही समजल्या जाणार त्याला, ज्याचा गोळा जात नाही त्यांच्यासाठी भरपूर. आता गोळा फेकताना हे इकडे बघा, हे फेकतोय मित्र. आता हे फेकताना काय होते, मुलं जे साईडचे मुलं आहेत ते बोलतात, डिस्टर्ब होते, तर या गोष्टीनं कानावर येऊ नये त्याच्या. डायरेक्ट आपला फोकस ठेवायचा, गोळा कसा Outoff जाईल, ताकद लावायची फुल आणि द्यायचा लोटून, तुमचा गोळा 100% Outoff होणार. मित्रांनो, हा आपला टिक्या, टिक्या म्हणतो आम्ही याला, निशांत आहे त्याचं नाव, पण आम्ही त्याला टिक्याच म्हणतो, आमचा फ्रेंड आहे तो.
निशांत. निशांत नाही.
तर टिक्या सांग काय आज काय काय मारलं ते सांग.
आज रॅपिटेशन घेतल्या, 400च्या 8 घेतल्या.
400च्या 8, ओके,
तरी 32 ते 35 सेकंदाच्या आसपास.
म्हणजे एक 32 एक 35 का?
आणि 33, हां.
हां, म्हणजे बेस्ट 8 घेतल्या मित्रांनो, विचार करा.
आणि आणि त्याच्यानंतर पायऱ्या वगैरे घेतल्या वॉर्मअपसाठी आणि आता गोळा फेकत आहे.
पायऱ्या पण घेतल्या, आता गोळा फेकत आहे. बरं, प्रॅक्टिस कशी चालू आहे सध्या?
प्रॅक्टिस एकदम ओकेमध्ये.
ओके, आणि पेपर वगैरे?
पेपर चाललाय 85 प्लस.
85 प्लस पेपर चाललाय मित्रांनो. बघा जितके पण मुलं आहेत ना इथं, तुम्ही आता मी तुम्हाला दाखवू शकतो, हे मुलं आहे बघा, हे गर्दी बघा तुम्ही, असं हे जोक नाही आहे. एका फक्त आमच्या फक्त बुलढाणा सिटीतच एवढे मुलं आहेत, तर तुम्ही विचार करा महाराष्ट्रात 36 जिल्ह्यात किती मुलं असतील प्रत्येक ग्राउंडवर.
तीन ग्राउंड का बोलना
तर विचार करा तुम्ही, तुम्हाला जर कॉम्पिटिशन बघायची असेल, जिथं एक्झाम सेंटर आहे, तिथं जेव्हा पेपर सुटतो ना त्याच्यानंतर तुम्ही एकदा जाऊन बघा प्रत्येक सेंटरला, ज्या सिटीमध्ये असाल ना तुम्ही तिथे, आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्ही टाइमपास करायचा आहे की ग्राउंड चांगलं करायचं आहे की पेपर चांगला करायचा आहे. ज्याचं ग्राउंड असेल त्यांनी पेपर करा, ज्यांचा पेपर असेल त्यांनी ग्राउंड करा. पण मित्रांनो, ग्राउंड याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्ही ग्राउंडमध्ये लीड घ्या. जेव्हा मी 47चा ग्राउंड टाकलं होतं तेव्हा 11 मार्काची लीड होती मला, म्हणजे 36 मार्कावर मुलं क्वालिफाय झाले होते, 36 39, 47वाला प्रकल्पामध्ये कोणीच नव्हतं.
तर हा विषय असतो मित्रांनो, बट माझ्या सिली मिस्टेकमुळं तो माझा गेलेला आहे.
थोडी टाईट रेन इनर करता वो लेग दे टाइम मारा.
हे बघू शकता. हा अभि याचा गोळा म्हणजे याचा भाऊ मागच्या 2023मध्ये लागला आहे मुंबई पोलीस, याचा भाऊ बी मागच्या भरतीत लागला आहे. हां, तर हे दोघं आता म्हणजे हे दोघा भावाचं गायडन्स यांना मिळत राहते. पण याचं गोळा Outoff आहे, याचं ग्राउंड आता याचं 1600 पण Outoff आहे, याचं बी Outoff आहे. फक्त थोडासा गोळ्यासाठी स्ट्रगल चालू आहे याचा. तर एखाद्या महिन्यात तो पूर्ण Outoff टाकशील अभि?
हो.
हे बघा सांगतोय कॅमेरा समोर, तर नक्की टाकणार मित्रांनो. तर तुम्ही दोन शब्द सांगू शकता, तुम्हाला काय अडचण येतात काय येतात. इकडं सारखं गोळा हां सांग ते लाजतायत मित्रांनो ते. हे सांगणार, लाईक पण करा. हां, मी तुम्हाला आता हे दाखवणार आहे काय गोळा कसा फेकतात. ओके मित्रांनो, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्हाला काय अडचण आहे किंवा कोणाला काही सांगायचं असेल किंवा काय ॲड करायचं असेल तर तुम्ही सांगा, नक्की आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर मी तुम्हाला